प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण maan खटावचे किंगमेकर Shekhar भाऊ गोरे या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav vidhansabha मतदारसंघामधून आमदार म्हणून सलग चौथ्यांदा jaykumar gore यांचा विजय झालेला आहे. परंतु त्यांच्या विजयामध्ये आणि त्यांना निर्णायक असं ऐतिहासिक असं मताधिक्य मिळवून देण्यामध्ये किंगमेकर म्हणून shekhar gore यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. maan khatav vidhansabha मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये shekhar gore यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. दोन हजार चौदा मध्ये maan khatav vidhansabha मतदारसंघामधून shekhar gore यांनी निवडणूक लढवली आणि त्यांना जवळजवळ बावन्न हजार मते मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये shekhar gore यांनी अपक्ष म्हणून पुन्हा एकदा निवडणूक लढवली आणि त्यांना जवळजवळ सदोतीस हजार मते मिळाली. म्हणजे सरासरी पस्तीस ते चाळीस हजारांचा मतदार वर्ग हा shekhar gore यांच्या बाजूने आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी shekhar gore हे इच्छुक होते. महाविकास आघाडीमध्ये maan khatav vidhansabha मतदारसंघ हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटला. शरद पवार हे shekhar gore यांना उमेदवारी देतील अशा पद्धतीची चर्चा maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये चालू होती. त्याचबरोबर shekhar gore यांनाही उमेदवारीची अपेक्षा होती, परंतु शरद पवार यांनी अखेरच्या क्षणी shekhar gore तसेच prabhakar deshmukh यांच्याऐवजी माजी आमदार prabhakar gharge यांना उमेदवारी दिली. त्यामुळे अर्थातच उमेदवारी न मिळाल्यामुळं आणि एकंदरीत डावलल्यामुळं shekhar gore हे महाविकास आघाडीपासून बाजूला झाले. म्हणजेच ते महाविकास आघाडीवरती नाराज होते आणि विशेष करून शरद पवार यांच्यावरती त्यांची नाराजगी होती, कारण त्यांनी शरद पवार यांनी shekhar gore यांना उमेदवारी दिली नाही. त्यामुळे अर्थातच shekhar gore यांनी भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून महाविकास आघाडीपासून फारकत घेतली. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पक्षाच्या सातारा जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामाही दिला. अर्थातच शेखर भाऊ गोरे हे महाविकास आघाडीपासून बाजूला झाले. ही नामी संधी साधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक मोठी खेळी केली आणि गोरे बंधूंना एकत्र आणण्यामध्ये म्हणजेच आमदार jaykumar gore आणि shekhar gore या दोन बंधूंना एकत्र आणण्यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांचीही साथ मिळाली आणि एकंदरीत विधानसभा निवडणुकीत shekhar gore यांनी jaykumar gore यांना पाठिंबा दिला. एक आपल्या कार्यकर्त्यांचा एक मेळावा घेऊन या मेळाव्यामध्ये shekhar gore यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये jaykumar gore यांना पाठिंबा दिला. त्यामुळे अर्थातच विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांचं पारडं खरं तर जड झालं. मागील तीन विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर jaykumar gore यांना विजयासाठी संघर्ष करावा लागलेला आहे. मागील विधानसभा निवडणुकीत दोन हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी jaykumar gore हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर मागील तीन निवडणुकींपेक्षा या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांना मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. म्हणजे जवळजवळ पन्नास हजारांच्या मताधिक्याने jaykumar gore विजयी झालेले आहेत आणि त्यांच्या विजयामध्ये shekhar gore यांनी जो पाठिंबा jaykumar gore यांना दिला त्यामुळं त्यांना मोठं मताधिक्य मिळू शकलेलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या प्रभावामुळे सुद्धा महिला मतदारांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा हा jaykumar gore यांना मिळाला. अर्थातच लोकसभा निवडणुकीत shekhar gore यांनी माढा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी काम केलेलं होतं. जर shekhar gore यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी लोकसभा निवडणुकीत काम केलं नसतं तर maan khatav vidhansabha मतदारसंघामधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पन्नास हजारांचं मताधिक्य मताधिक्य देखील मिळालं असतं मिळालं असतं. म्हणजे एक प्रकारे shekhar gore यांची राजकीय ताकद ही खरं तर मोठी आहे आणि ती राजकीय ताकद त्या किंवा त्या राजकीय ती राजकीय ताकद किती मोठी आहे याची जाणीव ही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आहे.
कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत maan khatav vidhansabha मतदारसंघामधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य मिळालेलं होतं. त्यांना मताधिक्य मिळवून देण्यामध्ये त्यावेळी shekhar gore यांची भूमिका देखील महत्त्वपूर्ण होती. त्यामुळे एकंदरीत maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये जर गोरे बंधू एकत्र आले तर अर्थातच jaykumar gore यांचा विजय अत्यंत सहजपणे होऊ शकतो आणि त्यांना चांगलं मताधिक्य मिळू शकतं. हे ओळखूनच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले आणि गोरे बंधूंना एकत्र आणलं. shekhar gore यांनीही jaykumar gore यांना पाठिंबा दिला आणि एकंदरीत मोठ्या मताधिक्याने jaykumar gore यांचा विजय झाला. त्यामुळे अर्थातच विधानसभेमध्ये शेखर jaykumar gore हे सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाकडून shekhar gore यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाऊ शकतं आणि त्यांना विधान परिषदेच्या माध्यमातून आमदार होण्याची संधी मिळू शकते. त्यामुळे एकंदरीत shekhar gore यांच्या रूपात maan khatav vidhansabha मतदारसंघाला दोन आमदार मिळतील. म्हणजे विधानसभेचे jaykumar gore, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार म्हणून shekhar gore शेखर भाऊ गोरे यांची वर्णी लागू शकते. म्हणजे एकंदरीत jaykumar gore यांच्या विजयामध्ये शेखर भाऊ गोरे यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. prabhakar gharge हे खटाव तालुक्यामधून येतात आणि त्याच खटाव तालुक्यामध्ये jaykumar gore यांना लीड मिळालेला आहे आणि ते लीड मिळवून देण्यामध्ये खरं तर shekhar gore यांची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. कारण खटाव तालुक्यातील महत्त्वाच्या कार्यकर्ते म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांनी shekhar gore यांच्या उपस्थितीमध्ये किंवा shekhar gore यांच्या गटामध्ये प्रवेश केला, त्यामुळे आणि किंवा jaykumar gore यांना एक प्रकारे पाठिंबा दिला किंवा त्यांच्यासाठी काम केलं. म्हणजे एक प्रकारे shekhar gore यांच्या येण्यामुळं jaykumar gore यांची ताकद वाढली आणि या मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद देखील वाढली आणि त्याचा चांगला परिणाम हा विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. कारण jaykumar gore यांनी आतापर्यंत तीन विधानसभा निवडणुकीत जे मताधिक्य मिळवलं त्या मताधिक्यापेक्षा आताच म्हणजे दोन हजार चोवीसचं मताधिक्य कित्येक पटीने जास्त आहे. म्हणजे jaykumar gore यांचा हा सलग चौथ्यांदा विजय आहे, परंतु त्यांनी ऐतिहासिक असं मताधिक्य मताधिक्य देखील मिळवलेलं आहे. त्यामुळं खरं तर jaykumar gore यांचा विजय जरी झाला असला तरी सुद्धा किंगमेकर म्हणून त्यांना विजयी करण्यामध्ये shekhar gore यांची भूमिका अत्यंत महत्वाची राहिलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.